राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य भगवान सद्गुरू श्री तात्यासाहेब कोटणीस महाराज यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म कार्तिक शुद्ध अष्टमी शके 1786 म्हणजेच सोमवार दिनांक 7 नोव्हेंबर 1864 आणि निर्याण तिथी पौषवद्य षष्ठी शके 1846 म्हणजेच रविवार दिनांक 27 जानेवारी 1924. श्री यज्ञेश्वर वडेर नाईक करूरकर या नावाचे मोठे पराक्रमी आणि मुत्सद्दी गृहस्थ होते. या श्री यज्ञेश्वरांची घोरपडे सरकारांनी मुधोळ संस्थांचे कारभारी आणि सेनापती म्हणून 17व्या शतकात नेमणूक केली. श्री यज्ञेश्वरांना श्री समर्थ रामदास स्वामींचा अनुग्रह लाभला आणि समर्थांनी त्यांना श्री प्रताप मारुतीची मूर्ती भेट दिली. या वडेर नाईक घराण्यातील श्री नरसो तिमाजी यांच्याकडे फडणीशी होती, पण नंतर त्यांना फडणीशीऐवजी मुधोळ संस्थांची कोटणीशी देण्यात आली. म्हणून या घराण्याचं कोटणीस हे आडनाव पुढे प्रचलित झालं. पहिल्या 4 पिढ्यांचा पेशा हा लष्करी होता. पाचव्या पिढीतील तिमाजी आणि रामाजी हे दोघे बंधू सैन्यात शिपाई होते, पण हरिभक्त होते. तिमाजीचे पुत्र नरसो तिमाजी यांच्याकडे मुधोळ संस्थांचं कोठीचं काम आलं. त्यानंतर त्यांचे चिरंजीव श्रीयुत पांडुरंगराव यांच्याकडेही सरकारी कोठीचंच काम होतं. श्री पांडुरंगराव यांचं प्रपंचात फारसं लक्ष नसायचं. त्यांचा नामस्मरणावर भर होता. यांचा विवाह तेरदाळ इथल्या कुलकर्णी घराण्यातील बहिणाबाई नामक कन्येशी झाला. विवाहानंतर रखुमाबाई हे नाव ठेवण्यात आलं. या दाम्पत्याच्या पोटी तेरदाळ इथं कार्तिक शुद्ध अष्टमी शके 1786 सोमवार दिनांक 7 नोव्हेंबर 1864 या दिवशी सकाळी 8 घटका दिवसास पुत्ररत्न अवतीर्ण झालं. यावेळी सुतिकागारात प्रकाश दाटून राहिला होता. 12व्या दिवशी या मुलाचं नाव हणमंत ठेवण्यात आलं. हा हणमंत म्हणजेच आमचे परमपूज्य भगवान सद्गुरू श्री हणमंतरावजी उर्फ श्री तात्यासाहेब कोटणीस होत.
श्री महाराजांच्या मातोश्री सौ रखमाबाई यांना बालपणापासून पिशाच्च बाधा होती. पण महाराजांचा जन्म झाला मात्र त्या क्षणाला मातोश्रींची पिशाच्च बाधा दूर झाली. लहानपणापासूनच श्री महाराजांना देवाची पूजा करणं, पालखी काढणं, भजन करणं इत्यादीची आवड होती. जन्मतःच त्यांचे डोळे तेजःपुंज आणि हसरे होते. इसवी सन 1871मध्ये ते मराठी शाळेत जाऊ लागले. इसवी सन 1873ला त्यांची मुंज झाली. मराठी इयत्ता 4 झाल्यावर ते इंग्रजी शाळेत जाऊ लागले. श्री महाराजांना पुंडलिक नावाचे सख्खे बंधू होते. इसवी सन 1870 साली श्री महाराजांचे पिताश्री श्री पांडुरंगराव यांनी देह ठेवला. लहान वयातच पितृछत्र हरपल्यानं त्यांचे चुलते श्री वामनरावजी कोटणीस यांनी त्यांचा अगदी आपल्या मुलासारखा सांभाळ केला. घरची अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यानं इंग्रजी चौथीनंतर महाराज हे मुधोळ सोडून कलादगीस आले आणि तिथं त्यांनी मुलकी नोकरीची परीक्षा दिली आणि त्यात ते पास झाले. तिथं सुप्रसिद्ध वेदांती पंचदशीकार श्रीयुत बाबा गर्दे हे महाराजांना शिक्षक होते. महाराजांची बुद्धिमत्ता आणि जबरदस्त पाठांतर पाहून बाबांनी तूच आमचा गुरु आहेस असे गौरवोद्गार काढले. यानंतर ते पुढील शिक्षणासाठी कोल्हापुरास आले, पण तिथंही त्यांची विपन्नावस्था नडली आणि ते बेळगावला आले. इसवी सन 1881च्या वैशाख महिन्यात मध्यरात्रीच्या शुभ मुहूर्तावर त्यांचा विवाह झाला. त्यांच्या पत्नीचं नाव लक्ष्मी असं ठेवण्यात आलं. या साक्षात लक्ष्मीच होत्या. यांच्या डोळ्यांच्या बाहुल्या उलट्या होत्या. पुढे तात्यासाहेब मिरजेला आले आणि तिथं त्यांनी मॅट्रिकची परीक्षा दिली आणि चांगल्या मार्कानं उत्तीर्ण झाले आणि घरच्या विपन्नावस्थेमुळे पुढील शिक्षण घेणं शक्य नसल्यानं महाराजांनी मुधोळ इथं कारभारी कचेरीत कारकून म्हणून नोकरी पत्करली. घरात 20-25 माणसं, पैसा कमवायचं दुसरं साधन नाही, वयस्कर चुलते, कर्जाचा बोजा आणि सर्व भार यांच्यावर आलेला. पण याही अवस्थेत त्यांनी प्रपंच चालवला. त्या काळी मॅट्रिक झाल्यावर डिस्ट्रिक्ट प्लीडरची परीक्षा देता येत असे. या संदर्भात महाराजांना मुधोळ इथल्या न्यायाधीश श्री बाबासाहेब मुजुमदार यांची चांगली साथ लाभली. आपली नोकरी सांभाळून महाराजांनी कायद्याचा अभ्यास सुरू केला. याच सुमारास महाराजांना गोपाळराव दीक्षित नावाचे स्नेही लाभले आणि यांची चांगलीच गट्टी जमली. महाराजांच्या बिकट परिस्थितीत गोपाळराव दीक्षितांनी धीराच्या 4 गोष्टी सांगून त्यांना उत्तेजित केलं.
श्री तात्यासाहेब घरातल्या कटकटीला वैतागले आणि ते एक दिवस श्री बाबासाहेब मुजुमदारांना म्हणाले, बाबासाहेब, एकदा काशीला जावं म्हणतो. तेव्हा मुजुमदार म्हणाले, कशासाठी? श्री तात्यासाहेब म्हणाले, घरातील कटकटी आहेतच आणि मला रामाचा ध्यास लागलाय. त्या रामाची जाणीव मला सतत होतेय, पण तो माझ्या समोर येत नाही, म्हणून त्याला शोधावं म्हणतो. हे ऐकल्यावर श्री बाबासाहेब म्हणाले, हणमंतराव, तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात, पण मला वाटतं ते तुम्हाला सांगतो, तुम्हाला काय वाटतं ते बघा. मला ज्या महात्म्याचा कृपानुग्रह लाभला आहे त्याचं नाव श्री रामचंद्र आहे आणि ते अवतारी पुरुष आहेत. तुम्ही ज्या शोधात आहात तेच समाधान जर तुम्हाला तिथं लाभलं तर मग काशीला जाण्याची जरुरी काय? हे ऐकल्यावर श्री महाराजांनी या गोष्टीला होकार दिला. याप्रमाणे इसवी सन 1886मध्ये मार्गशीर्ष वद्य पंचमी गुरुवारी श्री महाराज हे श्री बाबासाहेब मुजुमदार यांच्याकडे मुधोळास गेले होते. तिथं चिमडचे श्री रामचंद्र रावजी महाराज यरगट्टीकर आले होते. त्यांना श्री तात्यासाहेबांनी पाहिलं मात्र एकमेकांची दृष्टी एकमेकांकडे जाताच ज्या आत्मारामाची सगुण रूपात गाठ पडावी असं श्री तात्यासाहेबांना वाटत होतं, तेच रूप दृष्टीसमोर येताच श्री महाराजांनी रामचंद्र रावजींच्या पायाला मिठी मारली. चिमडच्या महाराजांनी तात्यासाहेबांना उठवलं आणि याच दिवशी मस्तकावर हात ठेवून अनुग्रह केला. हे बघून काही लोकांनी चिमडच्या महाराजांजवळ विचारणा केली, तुम्ही अगदी लगेच कसा काय तात्यासाहेबांना अनुग्रह दिला? तेव्हा महाराज म्हणाले, बाबानो, तो परमार्थाची पुंजी घेऊनच आला होता, मग काय वेळ लागणार? एकदा श्री चिमडच्या महाराजांना श्री तात्यासाहेबांनी आपल्या घरी भोजनास बोलावलं. याप्रमाणे महाराज भोजनास आले. भोजन वगैरे झालं. श्री तात्यासाहेबांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि त्याच दिवशी झालेला सर्व पगार रुपये 22 त्यांच्या हातावर ठेवला. 22 रुपये पगार आणि घरात खाणारी 25 माणसं असं व्यस्त प्रमाण होतं. चिमडच्या महाराजांना याची पूर्ण कल्पना होती. हातात 22 रुपये ठेवलेले बघितल्यावर चिमडचे महाराज म्हणाले, हणमंता, सगळा पगार जर तू माझ्या हातावर ठेवलास तर घरची मंडळी पुढे महिनाभर खाणार काय?
हे ऐकून श्री तात्यासाहेब महाराज म्हणाले, महाराज, त्याची काळजी मला कुठे आहे? आहे ते आपलंच आहे, आपलंच मी खातोय. हे ऐकताच महाराजांनी त्यातील 2 रुपये श्री तात्यासाहेबांच्या हातावर ठेवले आणि 1 रुपयानं तुझा प्रपंच आणि 1 रुपयानं तुझा परमार्थ कळसाला जाईल असा पूर्ण आशीर्वाद दिला. त्याप्रमाणे श्री तात्यासाहेबांनी प्रपंच आणि परमार्थ सव्यसाचीपणाने केला. श्री तात्यासाहेब महाराजांना श्री चिमडच्या महाराजांशिवाय दुसरा देवच माहीत नव्हता. ते चिमड सोडून खरं तर इतरत्र कुठे गेलेच नाहीत. फक्त श्री चिमडच्या महाराजांबरोबर सज्जनगड आणि आळंदीला गेले. श्री तात्यासाहेबांनी वकिली केली ती अत्यंत प्रामाणिकपणे, सचोटीने आणि सत्यानं केली. त्यामुळं त्यांना यात अपयश कधी आलं नाही. क्वचित जरी कुठं नियमाला अपवाद म्हणून अपयश आलं तर त्यांचे अशील त्यांनी केलेल्या कामाबद्दल, आपण काम उत्तमच केलं, अपयश आलं हे आमचं दैव, त्याला आपण काय करणार, असं म्हणून धन्यवाद देत असत. पक्षकार श्री तात्यासाहेबांना देव वकील असंच संबोधित असत. श्री चिमडच्या महाराजांनी मार्गशीर्ष शुद्ध एकादशी शके 1813 इसवी सन 1891मध्ये रात्री 9:45 वाजता देह ठेवला. यांचं श्री तात्यासाहेबांना अतीव दुःख झालं. श्री चिमडच्या महाराजांनी देह ठेवायच्या काही वेळ अगोदर हणमंता आलाय का असा प्रश्न केला. यावरून श्री चिमडच्या महाराजांचं श्री तात्यासाहेबांवर किती प्रेम होतं हे कळून येतं. यानंतर काही काळानं श्री तात्यासाहेबांना नागोदराचं असाध्य दुखणं झालं. यावर सांगलीचे प्रसिद्ध वैद्य श्री आबासाहेब सांभारे उपचार करीत होते, पण शेवटी त्यांनीही हात टेकले. शेवटी तात्यासाहेब हे नानबा फडणीसांना घेऊन चिमडला आले आणि त्यांनी आपला भार श्री लक्ष्मीबाई अक्कांवर टाकला. अक्का म्हणाल्या, तू असं कर, आता काही झालं तरी 21 दिवस मठाबाहेर जाऊ नको, साधूबुवा तुला बरं करतील. याप्रमाणे श्री तात्यासाहेबांनी आचरण पाळलं असता 21व्या दिवसानंतर एक सर्प पोटातून बहिर्दिशेस गेल्यावेळी बाहेर पडला आणि या दुखण्यातून श्री तात्यासाहेब महाराज मुक्त झाले. परमपूज्य भगवान सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.